अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. साटेलीतील घोडेमोडणीला भाविकांची अलोट गर्दी. चाळोबा देवस्थानासमोर साडीचोळीसह बकरे आणि कोंबड्यांचे फेडले नवस. जागृत देवस्थान अशी ओळख असलेल्या साटेली गावातील श्रीदेवी शांतादुर्गा देवी सातेरी देव पुरमार देव चाळोबा देवस्थान शिमगोत्सव आकर्षक असलेला घोडेमोडणी उत्सव मंगळवारी ढोलताशांच्या गजरात रंगांचे उधळण करत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. घोडमोडणी नाचण्यासाठी गावातील ग्रामस्थ तसेच मुस्लिम ख्रिस्ती बांधव देखील सहभागी झाले होते. या ठिकाणी एकतेचं प्रतीक बघायला मिळालं. यावेळी परिसरातील असंख्य भाविक घोडमोडणी पाहण्यासाठी नवस फेडण्यासाठी दाखल झाले होते. पुंडलिक वरदाहरी विठ्ठल जयघोषात रंगांची उधळण करत ढोलताशांच्या गजरात देवी शांतादुर्गा मंदिराच्या प्रांगणात उत्सवाला सुरुवात करण्यात आली. यानंतर ढोलताशांच्या गजरात घोडेस्वार मिरवणूक देवी सातेरी मंदिरात दाखल झाली. या ठिकाणी अर्धा तास घोडमोडणी नाचण्यात आली. हे एक वेगळं आकर्षण बघायला मिळतं. आवाडा पाटेकर देवस्थान होळीच्या ठिकाणी घोडेस्वार पळत येतो तो होळीची सीमा मेर आहे त्या आतमध्ये जाऊ नये, येथील दगडाला स्पर्श करून माघारी फिरला पाहिजे, यासाठी गावातील ग्रामस्थ युवक हे सीमेवर मानवी साखळी करून उभे राहतात. साटेली गावातील देवतांच्या शिमगोत्सवमधील घोडमोडणी उत्सव पाहण्यासाठी तसेच ओटी भरणे नवस फेडण्यासाठी हजारो संख्येने भाविक आवाडा चाळोबा देवस्थान येथे दाखल जातात. या निमित्ताने चाळोबा देवस्थानासमोर भाविकांनी नवस फेडले. काहींनी खणा नारळाने तर काही जणांनी कोंबडे व बोकडे घेऊन नवस फेडण्यासाठी आले होते. तर शेकडो भाविक चाळोबा देवस्थान येथे नतमस्तक होऊन आपल्या मनोकामना पूर्ण कर असं सांगून सुहासिनी आणि घोडेस्वार या ठिकाणी ओठ्या देखील भरतात. साटेली गावातील शिमगोत्सव घोडमोडणी शेवटी चाळोबा देवस्थान येथे नाचली जाते. कोंबडा, बकरे इतर नवस फेडण्यासाठी शेकडो भाविक येतात. उत्सव आवाडा येथे देव चाळोबा देवस्थान येथे पार पडतो. यावेळी सातेरी मंदिर येथून निघालेल्या तीन घोडेस्वारपैकी एकावर अवसार येतो, त्यामुळे तो घोडा पळत पुढे जातो. तो पाटेकर देवस्थान होळीच्या सीमेपलीकडे जाऊ नये यासाठी मानवी साखळी तयार केली जाते. हा क्षण लक्षणीय असतो. या घोडमोडणी उत्सवमधून वेगळा नजराणा पाहायला मिळतो. तर अनेक युवा पिढी ही कला आत्मसात करण्यासाठी पुढे सरसावत असल्याचं बघायला मिळतं. पुंडलिक वरदाहरी विठ्ठल जयघोषात गुलालाचे उधळण करत घोडमोडणी नाचवण्याचा तरुणाई मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. या तरुणाईसोबत घोडेस्वार देखील तेवढ्याच उत्साहात त्यांना साथ देत होते. तर ढोल ताशा मंडळी देखील न थकता साथ देतात. कुठेही थकवा जाणवत नव्हता. नाचणे सुरू असताना मध्येच पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जयघोषात करत गोल रिंगण घेतलं जातं. साटेली सातेरी मंदिर येथे घोडमोडणी संपली की जागृत देवस्थान चाळोबा येथे तीन घोडेस्वार जायला निघतात.
येथील एका नाल्यावर आले की तेथून एक मानवी घोडेस्वार पळत सुटतो, तो थेट आवाडा पाटेकर देवस्थान होळीच्या ठिकाणी जातो. ही प्रथा आजही जोपासली जाते. पूर्वी या नाल्याच्या ठिकाणी सीमेवर घोड्याला बंदुकीने मारण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे तो घोडा त्या ठिकाणी आल्यावर अवसार येतो तसा पळत सुटतो. त्या घोडेस्वारासोबत अनेक जण पळतात. आज देखील या ठिकाणी सीमेवर घोडा आला की फटाके धमाका केला जातो. नंतर अवसार आल्याप्रमाणे घोडा घोडेस्वार पळत सुटतो, त्याच्या पुढे ढोल मागोमाग गावातील युवक पळत जातात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जयघोषात गुलालाची उधळण करत घोडमोडणी नाचवण्याचा तरुणाई मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. या तरुणाईसोबत घोडेस्वार देखील तेवढ्याच उत्साहात त्यांना साथ देत होते, तर ढोल ताशा मंडळी देखील न थकता साथ देतात. कुठेही थकवा जाणवत नव्हता. नाचणे सुरू असताना मध्येच पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जयघोषात करत गोल रिंगण घेतलं जातं. साटेली सातेरी मंदिर येथे घोडमोडणी संपली की जागृत देवस्थान चाळोबा येथे तीन घोडेस्वार जायला निघतात. येथील एका नाल्यावर आले की तेथून एक मानवी घोडेस्वार पळत सुटतो, तो थेट आवाडा पाटेकर देवस्थान होळीच्या ठिकाणी जातो. ही प्रथा आजही जोपासली जाते. पूर्वी या नाल्याच्या ठिकाणी सीमेवर घोड्याला बंदुकीने मारण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे तो घोडा त्या ठिकाणी आल्यावर अवसार येतो तसा पळत सुटतो. त्या घोडेस्वारासोबत अनेक जण पळतात. आज देखील या ठिकाणी सीमेवर घोडा आला की फटाके धमाका केला जातो. नंतर अवसार आल्याप्रमाणे घोडा घोडेस्वार पळत सुटतो, त्याच्या पुढे ढोल मागोमाग गावातील युवक पळत जातात. साटेली गावातील शिमगोत्सव घोडमोडणी म्हणजे वेगळं आकर्षण, त्यामुळे अनेक गावामध्ये मंडळी गर्दी करतात. घोडेमोडणी उत्सव यांची तयारी दुपारी बारा वाजल्यापासून सुरुवात होते. ज्यांना घोडेस्वार म्हणून पुढं येणारे युवक यांना पारंपरिक पोशाख परिधान करून फेटा बांधून सजवलं जातं. तयारी पूर्ण झाल्यावर तीन घोडेस्वार तसेच गावातील ग्रामस्थ मानकरी मंडळी यांनी मंदिराबाहेर येऊन देवीला गाऱ्हाणं घालतं. हे देवी, आज वर्षाचे घोडे आज बाहेर काढले आहे. त्यांचे कार्य घोडमोडणी नाचण्याचा उत्सव आहे. त्या त्या देवतांच्या ठिकाणी उत्सव पार पडला की पुन्हा सुखरूप.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.